दैनिक परतगंगा संचलित आज की तेज खबर न्यूज चॅनलचा प्रथम वर्धापन दिन व तेजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा उत्साहात संपन्न. कोल्हापूर. दैनिक परतगंगा संचलित आज की तेज खबर न्यूज चॅनलचा प्रथम वर्धापन दिन व तेजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा शनिवार पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजर्षी शाहू छत्रपती स्मारक भवन, दसरा चौक येथे अत्यंत दिमाखात पार पडला. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत झालेल्या या सोहळ्याला पत्रकारिता, कला, क्रीडा व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून मानाव श्री अल्ताफ दादासाहेब शेख, लेखक, दिग्दर्शक व वर्ल्ड बुक रेकॉर्ड पुरस्कार विजेते यांनी उपस्थित राहून वर्धापन दिनानिमित्त चॅनलचे अभिनंदन केले. तसेच महाराष्ट्र केसरी विजेते व अभिनेता श्री विष्णू जोशीलकर, जगातील सर्वात लहान गिर्यारोहक कु अन्वी घाटगे, दैनिक परतगंगाचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव, ॲडव्होकेट आसिफ नदाफ, हाजी मलिक नदाफ, सेवानिवृत्त लाईनमॅन महावितरण व श्री सुनील करडे, करडे मोटर ड्रायव्हिंग स्कूल, रेंदाळ हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना तेजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन आज की तेज खबरचे मुख्य संपादक श्री हुमायून नदाफ, कार्यकारी संपादिका सौरशदा पिंजारी, उपसंपादक श्री आणासाहेब कदम, कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री फिरोज शिकलगार, रेंदाळ प्रतिनिधी श्री संतोष शिंगे, टाकवडे प्रतिनिधी श्री राजेंद्र कांबळे व मानकापूर प्रतिनिधी श्री शिवाजी येडवाण यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी साताप्पा सुतार यांनी केले व कार्यक्रमाचे आभार आणासाहेब कदम यांनी मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी कल्याणी चव्हाण, हुपरी.